नमस्कार मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन. तर आज सारी ऑल फॅमिली तुम्हाला सांगतो ताईकडे गेली, तुम्हाला माहीतच आहे. तिकडं त्यांचं काय असन ते असन, बिचारी माझी आई खाल्ल्या घरी गेलतो. आता आई रडत होती, पण का रडत होती त्याचं कारण सांगतो. आणि महत्त्वाचा मेन मुद्दा म्हणजे मी का गेलो नाही रक्षाबंधनला, माझी फॅमिली का नेली नाही, मी इथंच का ठेवली ते पण सांगतो. चला तर दोन दिवसापूर्वीचा तुम्ही व्हिडिओ बघितला पांडूचा, की आईची आणि पूजेची तकतक झालती. पूजा डबल बोलायची, तिप्पट आई बोलत होती आणि त्या दोघींचं एक्स वाय झेड ती चालू होतं. तुम्हाला व्हिडिओ बघून तुम्ही लय भावनिक झाला की कोणाची बाजू घ्यावं. आता तीन प्रश्न आहेत माझ्या पुढं. एक माझा की मी का गेलो नाही, एवढं बहीण असताना तिथं रक्षाबंधन आई त्या वेळेला जातो, आई का रडत होती, ही समधी तिथं गेली का, ह्या प्रश्नाचं आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर. तुम्ही म्हणसाल ना की सासूबाईचं तुमच्या गुण आम्हाला माहीत नव्हतं, जेव्हा पांडूने व्हिडिओ टाकला तेव्हा आम्हाला माहीत झालं. अरे होय ठीक आहे, मान्य आहे तुमचं, पण पूजाचं पण गुण तुम्हाला माहीत आहे का? कसं असतं माहीत आहे का? काय किडा आपल्यात असतो ना, ज्याची त्यालाच माहीत असतं, जसं तसंच असतं. तुम्हाला माहीत आहे काय? आ काय त्याच्या आईला सका ती कमेंट वाचून कमेंट वाचून माझं डोकं ब बरी झालं डोक्याचं. हा तुमच्या आईचं खरं रूप आता कळलं. बर बाबा ठीक आहे, काय कळलं मला सांगा. आता तुम्ही एक सून आहे, त्या प्रत्येक लेडीज व्हिडिओ माझं बघत असते. बघा आता तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्ही स्वतःला एक स्त्री आहे, प्रत्येकीचं लग्न झालेलं असतं, कोण बिगर लागणार असतं, आज न उद्या लग्न होऊन जाणार. मग तुम्ही तुमच्या जागेवर सेफ धरत असताय, पण तुम्ही समोरच्याला आपल्याला धरत जावा, म्हणजे आपण स्वतः समोरच्याला त्या जागेवर धरत जावं कधीतरी. तुम्ही तुमच्या जागेवर स्वतःला धरून तसा विचार करत असताय, म्हणून तुमचा तो गैरसमज असतोय. मला सांगा, तुम्ही एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, समजा डाऊट क्लिअर होऊन जाईल. तुमच्या पण घरी सासू सासरा असतील, नवरा असेल, आठ वाजता उठतं का? आठ आठ वाजता उठून दाखवा. तुम्हाला एक लेकरू आहे, ते जबाबदारी शाळेची. आठ वाजता उठा. आठ वाजता उठलं तर नवरा नाश्ता करून बसलाय, पोरग शाळेत गेले आंघोळ फिंगोळ करून, साफसफाई झाली, स्वयंपाक तयार आहे. हाय का कोणाच्या घरी? कमेंटमध्ये सांगा कोणाच्या घरी या. तुमचं सासू सासरं घरीत, नवरा आहे, लेकर आहेत, आणि सून साडेआठला ऊन पडल्या उठली या. आणि उठलं की बघती तर पोरग शाळेत आंघोळ करून, नवरा नाश्ता करून बसलाय, स्वयंपाक आयता झालाय, आता उठायचं, धुणं धुवायचं, आंघोळ करून खायचं. कोणाच्या नशिबात आहे हो?
मी म्हणत नाही की आई चुकती किंवा पूजा चुकती, मी दोन्हीकडनं पण बाजू मांडत असतो. पण तुमच्या ती कमेंट बघितल्या ना थोडं माझं हेच झालं, आई चुकली आई चुकली. अरे भले मला हो का बायको समान आहे, आई पण समान आहे, वहिनी समान आहे, समधी समान असते. मी तिथं पण म्हणलो की पूजा जी बोलत होती ना वरचढ वरचढ शब्द ना शब्द, आपण बाय आहे, आपण लगीन होऊन कुठंतरी नांदायला आलोय, तिथं प्रेमाने जे जिंकायला लागतं य फकायचं म्हणल्यावर किती पण तुटत जातं लांबतं. मग जे आपण बोलतो, आता नवरा हात उचलू शकतो, मग बाईने नवरा हात उचलायचा का? शक्य नाही. आता बाई काय पण बोलन, नवरा जेवढं बोलतो तेवढं बायकाला बोलायला जमत नाही. मग काय पण बोलायचं का सांगा बरं? मग काय गोष्टी चुकतात. आपण एक स्त्री एक सून आहे, कुठंतरी आपल्यावर जबाबदारी आहे आपल्या लेकराची, काय कुणी उक्त घेतलं नाही. मग आपल्या पद्धतीने आपण लवकर उठायचं, धुणं भांडी फिंडी काय असेल ती करायला, लेकरं शाळेला लावायची. मग नवऱ्यात नवऱ्याचं आता बायको करून दिली तरी आईनेच बघायचं का पांडूचं? हा ही करून दी ती करून दी आणि ह्यानी झोपायचं. मग आई बोलली म्हणून काय झालं? हा जिथं आई चुकली तिथं मी आईला बोललो की. मग आता मी खाल्ल्या घरी गेलतो, आई रडत होती. म्हणलं आई समधीच गेल्यात, म्हणलं तू एकटीच आहे म्हणलं, म्हणून तुला घ्यायला आलोय. मग बघत बघत लागले रडाय. म्हणलं काय झालं रडाय? काय नाही काय नाही. अगं काय मला वाटलं की काय म्हणजे समधीच आज गेली ना तिकडं, कृष्णा सागर शंभू ही ती पूजा सारीच गेली. बघितलं ना तो व्हिडिओमध्ये, मी म्हणलं बघितलं की कशी बोलत होती. मला आई बरोबर बोलते, पण तो कशाला नादी लागायचं, आपलं चार घास खायचं गप पडायचं, समजा आयतं येतं जा, कशाला लय तरी बोलायचं. मग हिला जर पांडूने अशी मोकळी सुली, मी पण सुल सुलली तर ही नाही वे फायदा घ्यायची, असंच बोलत राहायची. ते पण एक मानाने बरोबर आहे मित्रांनो, आज थोडं बोट दिलं तरी डोक्यावर वाजते ते. मी म्हणलं पण तू कशाला तिला चेडीला घालून, मग जसं जसं चेडीला घालून एक एक शब्द बोलन <coughs> तसं ती म्हणत होती की बाबा आई म्हणायची तू लय लाड केलाय. तर पूजा तवर म्हणली की हा हा माझा लय लाड झालाय, नाही ना मला धडकाव कुठंतरी, मला मारूनच टाका, मग तुमच्या समाधान होईल, मग तुमची इच्छाच आहे मला हाणाव ही, म्हणजे किती उरकून जायची माहिती आहे का? हा राखेल टाकवान पेटवान मला मारायचंच आहे, हे कोणी शिकवले? मग ह्या शब्दाचा राग निश्चित करतो. हा जिथं चुकले आईला सांगितले तुम्ही जास्त बोलायचं नाही, तू जास्त बोलायचं नाही, वडिलांना सांगितलेलं आहे. आपलं सासऱ्याचं जेवढं बोलणं असतंय, जेवढं अधिकार आहे तेवढंच, नवऱ्याचा अधिकार गाजवायचं नाही. आईला म्हणलंय तू जास्त गाजवायचं नाही, जी आहे ती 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 नवरा खंबीर आहे, सांभाळायची नाही सांभाळायची, हारेन मारेन काय करेन कुठं सोडायची काय, तुम्ही फक्त कामापुरतं ती लेकरापुरतं बोलली बरोबर आहे, तू तुझ्या जागेवर आहे. मग पूजाला पण एवढं काय जमलं की बाबा आपली सासू बोलली चुकलं असं ना आपलं, पण काय आपण आठ वाजता सासूच्या जेव्हा उठतो, करते सासू एवढं, कुठली सासू करते या? हा, तुम्ही तुमच्या जाग्यावर बरोबर बोललाय मला कमेंटमध्ये की सोमादादा आई चुकती, पण तुम्ही एकदा झोपा आणि साडेआठला उठून दाखवा, काय तरी उगं बोलायचं. आणि मग आईला मी म्हणलं का गं काय झालं? म्हणली माझं मनच इथं राहीनाय, वर्ण वर्ण पूजा बोलते मला, बोलतच नाही. आणि नका का बोला ना, काय तुझं दडलंय, तुझं खायचं पियचं पोरांना सांभाळाय मस्त पैकी. पण कसं असतं माहिती आहे, घरात कोणतरी कुठल्या गोष्टीनं नाराज असलं म्हणजे खाण्यात मन लागत नाही, बोलण्यात लागत नाही, त्या गोष्टीत रस नाही. उगा हाय म्हणून नातं टिकवायचं असं नकोय कधीच. हिथून पाहिजे हिथून तर त्या नात्याला किंमत आहे. हा, उगा अंगाव शब्द दिलेत म्हणून बोलून टाकायचं नाही, जाऊन डबा दे म्हणून नुसतं दवाखान्यात जाऊन डबा देऊन बघून यायचं नाही. विचारपूस केली पाहिजे, घास भरवला पाहिजे, त्याला हिथून म्हणतात. असं नकोय म्हणून आईला ती वाईट वाटलं. म्हणलं चल तिकडल्या घरी, आलं डोळ्यात पाणी. म्हणलं प्रियंका आहे नको म्हणली, डबा द्यायचा आपाचा करून कामावर जायचं आपा. बरं ठीक आहे असं ते म्हणलं. म्हणलं मग एकटीच आहे तू, झोपायला ये म्हणलं. म्हणली परत ये मला न्यायला. मग आलो मी. मग ह्या गोष्टी असतात ना बाबा, काय गोष्टी पहिल्या सासा मी म्हणतो मस्त जमाना बदल आहे, बरोबर आहे तुमचं. मग जमाना बदलला म्हणून का आता सुनाने हीच करायचं का? मी पूजेची पण माया तेवढीच करतो. पांडूची आणि तिची भांडणं झालं पूर्ण बाजू मी पूजेची घेतो. आणि ती पण आतापर्यंत इतकं तुम्हाला सांगतो ह्या खंबीवर राहते की भाऊजी माझ्या पाठीमागं आहेत म्हणून. मोठ्या मोठ्या संकटाला मी या छाटूर मुटूर संकटाला रटयतं. अशा काय गोष्टी असतात त्या. मग ते तुम्हाला सांगतो, तुम्ही जी म्हणताय की आईचं चुकलं, पण जरा आई बोलली ती झालं पाच मिनिटाचं बोललं. मग ह्याच्या अगोदर किती जीव लावला, लाड केला, एवढं काम करते. सून असताना सुनाच्या आता नातवाला खेळवायचं काम यायचं का, उठून त्याला डबा फिबा करून शाळेत पाठवायचं काम आहे, हे आईचं काम असतं या. उद्या म्हणे अभ्यास घे, आता दोघींना येत नाही, काय करायचं? दोघी अंगठा बहादूर आहेत. अशा काय गोष्टी असतात तर गैरसमज काढा. आई दोघींना जीव लावती, दोघींना नीट बघती, आईच्या वरचं आईचं प्रेम देते ह्यांना. सासू म्हणून तर कधी जात नाहीत. मग बोललं म्हणून काय झालं का? राग कोणाला नाही, भावना कोणाला नाही. त्या पूजाला एक शब्द बोलत चार बोलते, मग आईला नाहीत का भावना? डबल बोललं ना. तुमच्याच आईला तुम तिकडली तुमची भावाची बायको बोलल्यावर तुम्हाला कसं वाटेल? म्हणून माझ्या बहिणीने आईची बाजू घेतली म्हणून काय म्हणता, ताईचं पण चुकतं या. अरे प्रेम करतं ग, आमच्यात पण प्रेम करतं. एक ऊन होतं तर एक सावली होतं, एक रागवतं एक माया करतं.
तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ कोणतरी घेतच ना का तिच्यावर समधी वरडायला समधी वरडते का? एक जण पूजाची बाजू घेतं, एक जण ह्याची बाजू घेतं. ते पांडे तर काही तुम्हाला सांग कामात ना केस गेलेली, काहीच बोलत नाही, ग बसतो. रायला बोलत नाही, तिला बोलत नाही, काय नाही. जिथले तिथं आपलं तर आपलं पाहिजेत. आणि मी उदाहरणं पण काय दिली ते बाबा, जिथले तिथं दारातलं दारात चप्पल ही ती तुम्हाला तिसरंच की बाबा बाया म्हणजे त्यांचा अधिकार येतं ही ती, मग हा ना नवरं उद्यापासनं काढा झोडपून. हा काहीतरी उगं बोलायचं. कसं संस्कार आलेले आहेत, आपण चांगल्या समाजातलं आहे, पूर्ण आपली फॅमिली यूट्यूब म्हणजे व्हिडिओ बघतात आणि सांस्कृतिक लोक आहेत आपण, एवढं पण हे नाही. रीतिरिवाजाने चाललं पाहिजे. जग बदललं, थोडं बदललंय की चलतंय की, झोपते की आता पूजा आठ वाजेपर्यंत, आई पहाटे उठते केलंय की, मग उद्या दहा वाजवेन ती. मग थोडंफार काय झालं असलं ती मी बोललोय खाली, वडिलांना बोललो, आईला बोललोय, पूजाला पण बोलून आलोय, पांडूला पण बोललोय. काय झालं म्हणलं, म्हणलं तसलं रुसवा फुगवा करायचं नाही, गुढीत राहायचं समध्याने. ठीक आहे म्हणलं. पहिलं मी ॲडवून करतो, आता मी जागेवर आलो, तुम्ही लागला काय ही करायला? हा गेल्यात ते आता तिकडं. बरं मी काय गेलो नाही, का गेलो नाही मी? माझी फॅमिली इथं आहे ती, माझं पोरगं सणसण तापाने येतं, तापले, दवाखान्यात नेलतं, दवाखान्यात ना आणलंय, मस्त मोठी गाडी होती, पण का गेलो नाही त्याचं कारण मी खरं आहे ना उद्याच्याला तुम्हाला सांगतो. मी एक हट्ट केलाय, हीच ती लग्नाचा गोंधळ आहे ना, एक माझा हट्ट या. आणि त्याला या दाजीन ती म्हणले गप बस म्हणले, तू आता तुझ्या मनाजवळ केलंय, बाकी तू लय ही करू नको, म्हणून मी जरा थोडा ही झालोय. ते काय हट्ट ती केला तरच मी उद्या तिथे, नाही तर नाही. आता काय आहे काय नाही ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर झाला आईबद्दल एवढं माझं म्हणणं होतं की बाबा आई भरपूर करते, काय असं त्यांना जिपरा धरून हाणत मारत नाही किंवा आई बाप काढत नाही त्यांचं, काय असं करत नाही. तिच्या पूजेच्या आईने पण माझ्या आईची लय फजिती केलेली, तरी आई सोन्यावणी सांभाळते तिला पण, तिच्या आईला पण आले. आम्ही कुठला राग धरत नाही. झालं गेलं इकडनं इकडं असं ती, कारण आपलंच आहे समजा दातवट. तुम्ही काय आज कमेंट करून मोकळं व्हायचा आणि इकडं देताना झोपून, पण इथं काय आहे? आमचं आम्हालाच आहे, मारलं काय झालं अंगलोट आलं तरी आम्हालाच बघायचं, आमचंच जाळणार आहे. मग या गोष्टी असते त्या, किती पद कोणाचं ऐकायचं काय तेवढं पण कळतं. मग असं नाही की तुम्ही जरी तुमच्या सून आहे लेडीज म्हणून त्या जागा बरोबर बोला, पण तुम्ही पण तुमच्या आईला जर तुमची भावाची बायको अशी बोलली काय झालं, दोघी चुकते त्या, कोणतरी सांगितलं पाहिजे. चुका कोणाच्या नाहीत असं नाही. आता काय आवडलांचं ते पूजा झालं तर आई विचारायला गेलं तर तर गोंधळ वाढला. बा असो ठीक आहे. तर एक माझा दोन प्रश्न आहेत, मी ताईकडनं राखी तवाच बांधेन की माझी एक आट्ट पूर्ण केल्यावर. आणि दुसरी गोष्ट, सागर आणि स्वीटी ह्यांचं नात्यावर जरा लय कमेंट आलं, त्याच्यावर मला जरा बोलायचं आहे. त्याचा एक माझ्या चॅनलला उद्याच्याला व्हिडिओ बघायला विसरू नका. चला थांबतो इथं, बाय.